नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सूरज मुलानी ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे कर्नाटकमधील जे अलमट्टी धरण आहे, तर कर्नाटकमधील अलमट्टी धरणावर आता आपण इथं आलेलो आहे. तर अलमट्टी धरणाची तुम्हाला मी पूर्ण माहिती वगैरे सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशनचं जे गेट आहे तुम्ही आता बघितलं, तिथून आता आपण पुढं जे धरणाचं जे मेन गेट आहे तिकडं आपण निघालेलो आहे. तर कर्नाटक पॉवर कॉर्पोरेशन म्हणजे तिकडं पॉवर जनरेशनचे टर्बाईन्स वगैरे आहेत, जनरेटर टर्बाईन्स तिथं खाली आहेत. तर तिकडे काय जाण्यासाठी परवानगी नाही. आणि धरणावर पण बघू आता आपल्याला काय म्हणतायत. धरणावर मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंटची सिक्युरिटी आहे. तर इथं त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की धरणावर जाण्यासाठी परवानगी नाही, पण पलीकडच्या साईडला डॅम व्ह्यू पॉईंट एक आहे, हॉटेल आहे वर तिथं. तर त्या डॅम व्ह्यू पॉईंटपासून आपल्याला जे धरण वगैरे आहे ते स्पष्ट बघायला भेटेल, त्यांनी असं सांगितलं. तर आता आपण पुढं तिकडंच जाणार आहे. धरणाच्या साईडला जर बघितलं तर मित्रांनो अशा प्रकारे एक गार्डन आहे. ते गार्डन जे आहे ते तुम्ही समोर बघताय. वेगवेगळी शिल्पकला किंवा वेगवेगळे जे प्राणी वगैरे आहेत त्यांचे स्टॅच्यू वगैरे इथं लावलेले आहे, पक्ष्यांचे पण स्टॅच्यू वगैरे आहेत तिथं. तर हे जे गार्डन आहे त्याच्या आतमध्ये आता आपल्याला जाता येणार नाही आहे, कारण हे जे गार्डन आहे ते रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत ओपन असतं. आता आपण सकाळच्या 8 वाजता इथं पोहोचलेलो आहे. आणखी 2 ते 3 तास इथं थांबावे लागणार आहे. त्यासाठी आता आपण आतमध्ये जाणार नाही आहे या गार्डनमध्ये. तर तुम्हाला मी पुढचंच जे काय आहे डॅम व्ह्यू पॉईंट आहे तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे समोर. आता आपण मित्रांनो जे डॅम व्ह्यू पॉईंट आहे इथं पोहोचलेलो आहे. तर ह्या धरणाचं जर ऑफिशियल नाव जर बघितलं तर लाल बहादूर शास्त्री असं या धरणाचं नाव आहे. विजापूर जिल्ह्यामधील अलमट्टी येथे हे धरण आहे मित्रांनो. तर हे जे धरण आहे ते बांधण्याची सुरुवात जी आहे ते 1997मध्ये कन्स्ट्रक्शन चालू झालं आणि 2005मध्ये याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण झालं. एकूण जर खर्च बघितला तर 520 करोड रुपये एवढा ह्या धरण बांधण्याचा खर्च आलेला आहे मित्रांनो. ह्या धरणाची जर लांबी बघितली तर 1565 मीटर एवढी लांबी आहे आणि उंची जर बघितली तर 524 मीटर एवढी उंची आहे. कृष्णा नदीवरील हे धरण जे आहे याची कॅपॅसिटी टोटल 123 TMC एवढी कॅपॅसिटी आहे मित्रांनो. 123 TMC म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधील जे मोठे मोठे 3 धरणं आहे यांच्यापेक्षा पण जास्त अशी कॅपॅसिटी आहे. पॉवर जनरेशन कॅपॅसिटी जर बघितली तर 290 मेगावॅट पॉवर जनरेशन कॅपॅसिटी आहे. 55 मेगावॅटचे असे 5 सेट आहेत तिथं आणि 15 मेगावॅटचा एक सेट आहे. असं टोटल 190 मेगावॅट म्हणजे 290 मेगावॅट जे आहे ते पॉवर जनरेशन कॅपॅसिटी आहे इथं. हे जी वीज निर्मिती जी आहे ती व्हर्टिकल कपलान टर्बाईनमार्फत वीज निर्मिती केली जाते इथं. आता आपण मित्रांनो धरणाच्या खालच्या साईडला आलेलो आहे. तर समोर जर बघितलं तर हा रेल्वेचा जो ब्रिज आहे तो आपल्याला समोर व्हिडिओमध्ये दिसतोय. त्याच्या पलीकडल्या साईडला जे आहे ते धरण आहे. या धरणाला 26 वेगवेगळे रेडियल स्लिपवे गेट्स आहेत. सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने 160 MSL फूट मर्यादा ठेवली होती. नंतर कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश यांच्यातील संघर्ष सोडवण्यात आला आणि त्याची जी कपॅसिटी जी आहे ती 200 TMC एवढी वाढवण्यात आली, साठवण क्षमता तेवढी वाढवण्यात आली. त्यानंतर 524 फूट MSL जी उंची आहे ती वाढवण्यात आली या धरणाची.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण अलमट्टी डॅमचा जो व्हिडिओ आहे तो बघितला. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.